पेण विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार अतुल म्हात्रे यांची पेण शहरातील रामवाडी येथे प्रचार रॅली काढण्यात आली. या प्रचार रॅलीला रामवाडी ग्रामस्थांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. या प्रचार रॅलीमध्ये ग्रामस्थ उल्हास ठाकूर व संदेश पाटील यांनी रामवाडीमधील समस्यांचा पाढा वाचून दाखवला. तसेच युवा नेतृत्व अतुल म्हात्रे यांच्याकडून आम्हाला खूप अपेक्षा असल्याचेही त्यांनी सांगितले. पेण विधानसभा मतदारसंघातील पेण, पाली व रोहा या तीनही तालुक्यातील प्रचारात शेतकरी कामगार पक्षाचे अधिकृत उमेदवार युवा नेतृत्व अतुल म्हात्रे यांनी आघाडी घेतली आहे. त्यामुळे संपूर्ण पेण मतदारसंघात अतुल म्हात्रे यांची निशाणी असलेल्या शिट्टीची हवा निर्माण झाली आहे. मतदारसंघात आता शिट्टीची हवा, अतुलदादाच आमदार हवा असे चित्र निर्माण झाले असल्याची माहिती उल्हास ठाकूर यांनी रामवाडी येथे काढण्यात आलेल्या प्रचार रॅलीत दिली आहे. तसेच ज्येष्ठ शेकाप कार्यकर्ते संदेश पाटील यांनी या निवडणुकीत पेण, पाली आणि रोहामधील मतदारांनी अतुल म्हात्रे यांनाच प्रचंड मतांनी विजयी करावे असे आवाहन केले आहे. या प्रचार रॅलीला पेण विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार अतुल म्हात्रे, त्यांचे वडील नंदकुमार म्हात्रे, संदेश पाटील, उल्हास ठाकूर, गजानन पाटील, मारुती पाटील, आर टी घरत, रमाकांत ठाकूर, संकेत म्हात्रे, ओमकार पाटील आदींसह महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
आज आपण पाहतोय तर या पेणपाली सुधागड विधानसभा मतदारसंघात बरेच असे प्रश्न आहेत. आज जमिनींचे प्रश्न आहेत, खारेपाट विभागाला पाण्याचा प्रश्न आहे. आज आपण बघतोय तर या आपल्या पेणपाली विधानसभा मतदारसंघात चाळीस वर्षापासून एक नेतृत्व काम करत आहे, परंतु अजूनपर्यंत आपल्या या मतदारसंघाचे प्रश्न काही सुटलेले नाही आहेत. तर आज एक अतुलदादा म्हात्रे नावानं एक नवीन नेतृत्व जे या आपल्या खारेपाट विभागात शिक्षण घेऊन लंडन येथे मास्टर ऑफ आर्किटेक्ट डिग्री घेऊन सुद्धा आपल्या भारतात परतले आणि आता भारतात परतून त्यांनी एक या विभागाचं कायापालट करण्याचा ठराव केलेला आहे. आणि आज आपण पाहतोय तर या विधानसभा मतदारसंघात जागोजागी दादाने एक मोठा प्रतिसाद मिळतो. आज रामोडी सुद्धा आपण बघितला की एक मोठा असा एक रॅली निघलेला आहे आणि चांगला असा दादांना प्रतिसाद मिळालेला आहे. तर दादांचं शिक्षित एक प्रमाण आणि आज बघतोय ते चाळीस वर्षापासून जे नेतृत्व चाललेलं आहे, प्रश्न तेच आहेत, चाळीस वर्षापासून प्रश्न आपले तेच आहेत. त्याच्यामुळे आज दादांकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन वेगळा झालेला आहे आणि दादांना मिळणारा समर्थन एक अफाट समर्थन मिळत चाललेलं आहे.
आपण जर पेण शहरात पाहिलं तर पेण शहरासह आपण रामवाडी पण पेण शहरातच मोडते. विकासापासून रामवाडी शहर हा वंचित आहे का?
नक्कीच आहे. आज आपण पाहतोय तर या रामवाडीमध्ये आज आपण त्या शेजारी बघितलं तर रामवाडीमध्ये गटार सुद्धा नाहीये. आज पाण्याचा प्रश्न आहे. पाण्याचा प्रश्न असा होऊन बसलेला आहे की आज खारेपाट विभागाचा पाण्याचा प्रश्न आपण नेहमीच बोलतोय, पण शहराचा बघितलं तर प्रत्येक माणसाला पन्नास रुपयाचा एक वीस लिटरचा जार पिण्याच्या पाण्यासाठी आणावं लागतं. त्यामध्ये मी सुद्धा एक आहे. आज प्रत्येक दिवसाला एक पन्नास रुपये भरून मला पिण्याच्या पाण्याचा जार आणावा लागतोय. हा विकास आज पेण शहराचा आपल्या आहे. काय बोलायचं, आज हे रस्ते गटार काय, हीच गटार आज पंधरा वीस वर्षापासून तीच गटार आहेत आणि काही ठिकाणी तर गटार सुद्धा नाही आहेत.
गटार गटारांबाबत काय सांगाल?
जो आपल्या बाथरूमचा पाणी असो कसला पाणी असो तो रस्त्याने वाहत चाललेला आहे. आज तुम्हाला सगळीकडे पाहाल तर रस्त्याने बाथरूमचं पाणी तुम्हाला मिळेल पाहायला, कुठेही तुम्हाला गटारांची व्यवस्था नाही झालेली आहे.
Janoday विनायक पाटील, पेण.